चला आज मैत्रिणींनो, मी तुम्हाला आहे ना मटणाचा, बोकडाच्या मटणाचा काळा मसाला कसा बनवतात ते तुम्हाला दाखवते आहे. त्या पद्धतीने तुम्ही करून बघा गावाकडे कसा बनवला जातो बोकडाच्या मटणाचा काळा मसाला. तर आता त्याच्यासाठी बघा आपण काय काय घेतलेलं आहे. बघा, त्याच्यासाठी धणे घेतले आहे, लसण घेतला आहे, कोथिंबीर घेतली आहे, 2 ते 4 लाल मिरच्या घेतल्या आहे, खोबरं घेतलं आहे, खडा मसाला घेतला आहे. एवढं साहित्य घेतलेलं आहे. हे साहित्य बघा, ह्या साहित्याप्रमाणे काळा मसाला बोकडाच्या मटणाचा करा किंवा चिकनला बी चालतो हा. हे बघा, आता आपण हे कांदा भाजलेला आहे. तर कांदा भाजलेला आहे, असं बाजूला करून घ्यायचा. तेल टाकायचं. तेलामध्ये प्रथम आपण काय सोडणार आहोत? खडा मसाला. खडा मसाला आणि धने. आता असे चांगले खरपूस भाजून घ्यायचे. हे ना असे खरपूस भाजायचे चांगले, म्हणजे घमघमाट <clears throat> सुटतो, चांगला सुगंध सुटतोय मसाल्याचा. हवा असं चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. असं खरपूस बघा मसाला कसा भाजतोय आपला खरपूस. कांचन किचन याला हे लाव. लाव. हे बघा कसा खरपूस मसाला भाजतोय. हे आपला बोकडाच्या मटणाचा काळा मसाला तयार करते. खरपूस असं चांगलं भाजण करून घ्यायचं. हा बा कसं भाजलं आहे खरपूस, असं भाजून तयार झालं पाहिजे. याच्यात धने टाकलं आहे, खडा मसाला टाकला आहे आणि कांदा. आता याच्यावरून काय टाकायचं आपल्याला? याच्यानंतर आपण लाल मिरच्या टाकणार आहोत. असा मसाला बाजूला करून घ्यायचा.
लाल मिरच्या, त्या मिरच्यासुद्धा अशा चांगल्या तेलात लाल झाल्या पाहिजे. त्याच्यानंतर आपण लसण टाकणार आहोत. खरपूस असा सुगंधित असा काळा मसाला मटणाच्या भाजीचा कसं तयार करते गावाकडे ते तुम्हाला मी दाखवते. असा बघा, हा मसाला आपला तयार झाला आहे. बा, आता त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहे, खोबरं. हे बघ, असं चांगला असा परतवायचा, खोबरं बी चांगलं भाजायचं आणि असं चांगलं परतून घ्यायचं. असा खरपूस मसाला असा आपला झालेला आहे. या पद्धतीनं तुम्ही मैत्रिणींनो काळा मसाला मटणाचा बनवायचा आणि भाजी करून बघा. माझ्या चॅनलला लाईक करा. कशी मटणाची भाजी होते आणि चिकनची बी भाजी काळ्या मसाल्याने कशी होती हे बघा. असा खरपूस आणि सुगंधित असा मसाला तुम्ही तयार करा, चटपटणारा आणि भाजी बी एकदम सुगंध लागणारी गावाकडची रेसिपी आणि भाजी हे मसाला बी आपला गावाकडचा. पण आता चूल नाही, आता आपण गॅसवरच बनवतो. आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. थोड्या वेळातच मी तुम्हाला बोकडाच्या मटणाची भाजी दाखवणार आहे. त्याच्यासाठी हा मसाला.